नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, R T E पंचवीस टक्के रिझर्वेशन दोन हजार पंचवीस सव्वीसची लॉटरी ही जाहीर करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो एक आपण व्हिडिओ दुपारी अपलोड केला होता की आपल्याला जो एस एम एस आला होता लॉटरीचा तो एस एम एस आपण व्हिडिओमध्ये हायलाईट केला होता. त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत, भरपूर जणांच्या क्वेरीज आहेत मित्रांनो, भरपूर जणांना माहिती नाही आहे की आता R T E lottery तर लागलेली आहे, एस एम एससुद्धा आलेला आहे सिलेक्शनचा, पण एस एम एस आल्याच्या नंतरची पुढील प्रोसेस काय आहे हे भरपूर जणांना माहिती नाही आहे. त्याच्यावरती कमेंट येत आहेत. ज्यांचा नंबर लागलेला नाही आहे ते ॲप्लिकेशन वाईज डिटेल या टॅबवरती जाऊन नंबर टाकून सर्च केल्याच्या नंतर त्यांना ॲडमिशन स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, कुणाला not allocated दाखवत आहे, तर कुणाला वेटिंग लिस्टमध्ये दाखवत आहे, तर कुणाला रेग्युलर सिलेक्शन हे दाखवत आहे. तर हे जे रेग्युलर सिलेक्शन आहे, वेटिंग लिस्ट आहे, not alloc allocate आहे, या संपूर्ण विषयावर आपण डीपमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की वेटिंग लिस्ट म्हणजे काय, रेग्युलर सिलेक्शन म्हणजे काय, not allocated म्हणजे काय आणि ज्यांचा नंबर लागलेला आहे, आता नंबर तर लागलेला आहे पण त्यांना पुढील प्रोसेस काय करावी लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डीपमध्ये पाहून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो आपण आर टी ईचे ॲडमिशन चालू झाल्यापासून व्हिडिओ कव्हर करत आलेलो आहोत. आर टी ईचा फॉर्म कसा भरायचा, एज क्रायटेरिया काय असलं पाहिजे, डॉक्युमेंट काय काय असणार आहे, याच्यावरती भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत आलो होतो. त्याचा फायदा मित्रांनो भरपूर जणांना झालेला आहे. ऑडियन्स आपल्याला विचारत आहेत, सर आता आर टी ईचा नंबर तर लागलेला आहे, पुढील प्रोसेस काय, तर यावरती डीपमध्ये आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. तर सर्वात पहिला क्वेश्चन मित्रांनो, आर टी ईमध्ये नंबर हा लागलेला आहे, सुद्धा सिलेक्शनचा मेसेज आलेला आहे, आता पुढील प्रोसेस काय? तर पुढील प्रोसेस ही सिम्पल आहे मित्रांनो. आहे तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत ही देण्यात आलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे काय, ज्यांचा ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांना आर टी ईसाठी जे काही डॉक्युमेंट दिलेले आहेत ते व्हॅलिड डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन पडताळणी समितीकडे जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. आता त्या पडताळणी समितीचा ॲड्रेस तुम्हाला कुठे भेटेल, तर तो ॲड्रेस तुम्हाला अलॉटमेंट लेटर प्रिंटवरती तुम्हाला त्या पडताळणी समितीचा ॲड्रेस हा दिसणार आहे. ते अलॉटमेंट लेटर प्रिंट कशी डाउनलोड करायची हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. पण अलॉटमेंट लेटरची प्रिंट लागणारे जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट हमीपत्र घेऊन हे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला पडताळणी समितीकडे जायचं आहे. पडताळणी समितीकडे जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ॲडमिशन कन्फर्म झाल्याची पावती तिथून घ्यायचं आहे. लॉटरी लागल्यानंतरची ही सिम्पल प्रोसेस आहे मित्रांनो. आता पुढे आपण पाहूयात, डायरेक्ट आपण डेस्कटॉपवरती कम्प्युटरवरती जाऊन पाहूयात की अलॉटमेंट लेटरची प्रिंट कशी काढायची. त्यानंतर वेटिंग लिस्ट म्हणजे काय, रेग्युलर सिलेक्शन म्हणजे काय, not allocated म्हणजे काय, या संपूर्ण विषयावर आपण डीपमध्ये माहिती पोर्टलवरती जाऊन पाहूयात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अलॉटमेंट लेटरची प्रिंट तुम्हाला घेण्यासाठी सिम्पली पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलवरती आल्याच्यानंतर इथे तुमच्या बालकाचा ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सिम्पली लॉग इन करून घ्यायचा. तर मी लॉग इन करून घेतोय. लॉग इन केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला सिम्पली ॲडमिट कार्डचं ऑप्शन दिलेलं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. स्कूल नेम अँड ॲड्रेस म्हणजे तुमच्या बालकाचा ज्या शाळेत नंबर लागलेला आहे त्या शाळेचं नाव आणि ॲड्रेस इथे दाखवलं जाईल. याच्याच साईडला तुम्ही पाहू शकता व्ह्यू अँड प्रिंटचं जे ऑप्शन दिलेलं आहे, ॲडमिट कार्ड इथून आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर सिम्पली व्ह्यू अँड प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्याकडे अशा प्रकारचं अलॉटमेंट लेटर हे डाउनलोड झालेलं असणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय तुम्ही पाहून घ्या, ज्या मुलाचा नंबर लागलेला आहे त्या मुलाचं नाव, वडिलांचं, आईचं नाव इथे दाखवलं जाणार आहे. त्यानंतर जी काही माहिती तुम्ही भरला होता ते इथे दाखवलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला पडताळणी समितीचा ॲड्रेस कुठे भेटेल, तर सिम्पली अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं आहे आणि ते खाली आल्याच्या नंतर मित्रांनो सर्वात पहिलं ह्या सूचना तुम्ही वाचून घ्यायचा आहे ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्याच्या नंतर. त्यानंतर पडताळणी समितीचा ॲड्रेस तुम्हाला पाहण्यासाठी सिम्पली इथे पाहू शकताय अर्ज पडताळणी केंद्र, याच्याच खाली मित्रांनो हा ॲड्रेस देण्यात येतो ॲडमिट कार्डवरती, जो की आपल्याला या ॲड्रेसवरती जाऊन पडताळणी समितीकडे जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं असतं. तर मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की R T E admission अंतर्गत लॉटरी लागल्याच्या नंतर पडताळणी समितीकडे जाण्यासाठी पडताळणी समितीचा ॲड्रेस तुमच्या अलॉटमेंट लेटरवरतीच असतो. आता सिम्पली आपण पाहूयात की आपल्या ऑडियन्सचे काही कमेंट आलेल्या होत्या की not allocated waiting list हे काय आहे. तर सिम्पली आपण एखादं ॲप्लिकेशन टाकून पाहूयात. आपण सिम्पली मी होम पेजवरती येतो, इथं आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय ॲप्लिकेशन वाईज डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि इथे एक नंबर टाकून घेतो मित्रांनो मी. आता इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारचं नंबर टाकून तुम्ही ॲप्लिकेशन सर्च केल्याच्यानंतर इथे शाळेचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर सिलेक्शन अँड वेटिंग टाईपमध्ये रेग्युलर सिलेक्शन हे दाखवत आहे. तर रेग्युलर सिलेक्शन का दाखवत आहे, कारण पहिल्याच लिस्टमध्ये ज्यांचं लॉटरी अंतर्गत नंबर आलेला असतो, म्हणजे रेग्युलर सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट या दोन याद्या काढल्या जातात, ज्यामध्ये रेग्युलर सिलेक्शनचं जे काढले जाते त्यांना फर्स्ट टाईममध्ये जे एस एम एस येतात मित्रांनो, जे आज प्राप्त झालेले आहेत त्यांचं रेग्युलर सिलेक्शन झालेलं असतं आणि वेटिंग लिस्टमध्ये ती वेटिंग लिस्ट ही वेगळी असते मित्रांनो. तर सिम्पली इथे तुम्ही पाहू शकताय रेग्युलर सिलेक्शन दिलेलं आहे आणि त्यानंतर इथे पाहू शकता अलोकेटेड म्हणजेच इथे येस दाखवत आहे, म्हणजेच शीट अलोकेट करण्यात आलेली आहे. ॲडमिशन स्टेटस तुम्ही इथे पाहू शकताय पेंडिंग दाखवत आहे. पेंडिंग का दाखवत आहे, कारण यांनी अजून ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट पडताळणी समितीकडे नेलेले नाही आहेत, त्यामुळे इथे पेंडिंग दाखवत आहे. जेव्हा तुम्ही पडताळणी समितीकडे जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ॲडमिशन कन्फर्म झाल्याची पावती घ्याल तेव्हा इथे ॲडमिशन टेट स्टेटस जिथे पेंडिंग आहे तिथे ॲडमिटेड असं दाखवणार आहे आणि इथे ॲडमिशन डेटसुद्धा तुम्हाला दाखवली जाणार आहे.
तर आता तुम्हाला रेग्युलर सिलेक्शनचं समजलं असेल मित्रांनो. आता आपण दुसरा विषय घेऊयात. आता इथं अजून एक फॉर्म घेतलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. इथे फॉर्म नंबर टाकल्याच्या नंतर this application is not selected in any school, म्हणजेच हा जो ॲप्लिकेशन आहे मित्रांनो कुठल्याच शाळेमध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे, ना रेग्युलर सिलेक्शनमध्ये ना वेटिंग लिस्टमध्ये त्यांचा नंबर आलेला आहे. त्यांना this application is not selected in any school असं दाखवत असतं मित्रांनो. आता आपण दुसरं ॲप्लिकेशन घेऊन पाहूयात. तर आता इथे पाहू शकता मित्रांनो, एक वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांचं मी सांगतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांनासुद्धा शाळेचं नाव दाखवलं जाईल. प्रायोरिटी क्रमांकमध्ये तुम्ही पाहू शकताय आठ क्रमांक दिलेला आहे. आता इथे सिलेक्शन अँड वेटिंग टाईपमध्ये तुम्ही पाहू शकताय not allocated असं दाखवत आहे. तर not allocated का दाखवत आहे हे मी टिपमध्ये तुम्हाला सांगतोय. आता ज्यांचा ज्यांचा वेटिंग लिस्टमध्ये नंबर आलेला आहे त्या सर्वांनाच not allocated असं दाखवतं मित्रांनो. हे का दाखवतं आता क्लिअरमध्ये तुम्हाला सांगतोय की ज्यांचं ज्यांचं रेग्युलर सिलेक्शनमध्ये नाव आलेलं आहे ते ॲडमिशन घेण्यासाठी त्यांना मॅसेज पाठवले जातील आणि अठ्ठावीस तारखेच्या आत ज्यांनी ॲडमिशन केलेलं नाही, ज्यांना रेग्युलर सिलेक्शनमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते अठ्ठावीस तारखेच्या आत जर रेग्युलर नाही केले तर ती राहिलेली रिक्त जागा यांना दिली जाते. म्हणजेच वेटिंग लिस्टवरती जे आहेत त्यांना ती जागा अलोकेट केली जाते. तेव्हा आता सध्या not allocated दाखवत आहे याच कारणामुळे अठ्ठावीस तारखेच्या नंतर मित्रांनो जेव्हा रेग्युलर सिलेक्शनचं ॲडमिशन कन्फर्म होईल त्यानंतर ज्या काही राहिलेल्या जागा असतात त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे नॉट अलोकेटेडच्या जागी इथे अलोकेटेड दाखवणार आहे, जे वेटिंग लिस्टवरती आहेत त्यांच्यासाठी आहे मित्रांनो. इथे अलोकेटेडच्या जागी इथे येस येणार आहे. त्यानंतर ॲडमिशन स्टेटससुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल, ॲडमिशन डेटसुद्धा इथे दाखवली जाणार आहे. तर मित्रांनो हे पाहिलं आपण ज्यांचा नंबर वेटिंग लिस्टमध्ये लागलेला आहे त्यांच्यासाठी. आपण पाहिलेलं आहे मित्रांनो वेटिंग लिस्टवरती जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी not allocated का दाखवत आहे, त्यानंतर रेग्युलर सिलेक्शन ज्यांचं झालेलं आहे त्यांचं रेग्युलर सिलेक्शन का दाखवत आहे आणि not allocated sheet हे का दाखवत आहे आणि this application is not selected in any school असं का दाखवत आहे यावरती आपण माहिती घेतलेली आहे. तरीसुद्धा मित्रांनो अजून एकदा डीपमध्ये सांगतोय तुम्हाला, ज्यांचं रेग्युलर सिलेक्शन झालेलं आहे त्यांना अठ्ठावीस तारखेच्या आत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. जर त्यांनी जर व्हेरिफिकेशन नाही केलं तर मित्रांनो त्यांची जागा ही रिक्त होणार आहे आणि ती रिक्त झालेली जागा मित्रांनो वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अलोकेट करून दिली जाणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण regular selection, waiting list, not allocated बद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलो आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.